नमस्कार मित्रांनो, एक असा चालता बोलता विषय माझ्या पाहण्यात आला आणि त्यानिमित्ताने हा व्हिडिओ तुमच्यापुढे आणावा असं मला वाटलं. आणि अर्थातच यूट्यूबवरील आपला अनवट वाट नावाचा हा जो चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे साग स्वागत करतो. आणि अनवट वाट आहे म्हणले म्हणल्यावर वाटेवर चालणं आलं आणि वाटेवर जेव्हा चालायचं आहे तेव्हा अनवाणी चालायचं का पायात वाहन घालून चालायचं हे आपलं आपण ठरवायचं. आता आपण शहरी भागातले लोक वाहन म्हणत नाही, बूट म्हणतो, चप्पल म्हणतो, परंतु वाहन हे बोलीभाषातला, ग्रामीण भाषेतला शब्द आहे. वाहन असेल, जोडा असेल, ज्याप्रमाणे बांधणीच्या चपला आपण ज्याला म्हणतो, कोल्हापुरी चपला असेल, जे काय असेल ते, जेणेकरून पायाचं संरक्षण व्हावं आणि चालताना आपल्याला खडे टोचू नये किंवा जमीन रस्ता गरम असेल उष्णतेमुळे तर पाय भाजू नयेत, तसेच काट्या कुट्यांपासून संरक्षण व्हावं किंवा काही जनावर वगैरे असेल तर पायाला दंश करू नये, अशा पद्धतीने पूर्वीपासून वाहन घालायची, वाहन पायात वापरायची आपल्या लोकांनी जी पद्धत सुरू केली होती ती आज तागायत सुरू आहे. आणि एका ठिकाणी तुकोबांनी असं म्हणलं आहे पण की पायीची वाहनं पायातच बरी. म्हणजे वाहनेला केवढं महत्त्व आहे तर पायापुरतं महत्त्व आहे. कोणी वाहन डोक्यावर घेऊन चालत नाही. पायातली वाहन ही पायाच्या संरक्षणापुरतीच मर्यादित असते. त्यामुळे आपण भारतीय समाजात वाहनेला त्या वाहने इतकंच महत्त्व देतो आणि वाहन उंबरठ्याबाहेर काढून मगच घरात प्रवेश करतो. तर असा हा वाहन, तुम्ही आता म्हणताल वाहन पुराण, वाहन महिमा, आज सुरेश कोडितकर सरांनी हे काय नवीन समोर आणलं आहे? तर केराप्पा कोकरे नावाच्या एका सातारा जिल्ह्यातल्या मेंढपाळाने आठ किलो वजनाची नागिन बांधलेली चप्पल किंवा जोडा वापरतोय तो माणूस. त्याच्यावर शंभर घुंगरं आणि काही दिवे वगैरे लावलेले आहेत, गोंडा वगैरे लावलेला आहे आणि नागिनीच्या फण्यासारखा त्याला वरच्या बाजूला असा आकार दिला आहे आणि त्याला नागिन वाहन किंवा नागिन चप्पल असं म्हणलेलं आहे. आणि तो सध्या विषय थोडासा प्रकाश झोतात आलेला आहे. आता जन जे कारागीर असतात की ज्यांना चामडं कमावणं, ते रापणं, ते पाण्यात भिजल घालणं, ते तासणं, त्याची व्यवस्थित बांधणी करणं, आकार देणं, त्याला त्याला पॉलिश करणं, त्याची बांधणी करणं, कटावणी करणं, आकर्षकपणे त्याला टाके घालणं, त्याची जोडणी करणं, त्याच्या ज्या तारा आहेत म्हणजे चामड्याच्या तारा त्या ओढणं, त्याला बंदिस्त करणं, गाठ मारणं, आणि हे सगळं कट करून त्याला जाडी प्रदान करणं, त्याला तेल प्यायला लावणं, तेलात तेल मुरेल असं पाहणं किंवा इतर काही त्याला आतली बांधणी असेल की जेणेकरून ती करकर आवाज करेल किंवा त्याच्यामधून एक अशा लहरी म्हणजे चालताना हवा दाबली जाऊन त्या हवेचे जे लहरी असतात, वेव्ज असतात, त्या मागे जाणं जेणेकरून जनावर दूर राहील, सरपटणारे जनावरं, अशा पद्धतीच्या विविध चपला जोडे करणारे आपल्या इथं कारागीर आहेत. आणि त्या कारागिरांनी अशा प्रकारची ही नागिन चप्पल, नागिन जोडा तयार करा केला आहे का काय मला माहिती नाही. आज ह्या जोड्यामुळे केराप्पा कोकरे प्रसिद्ध झालेले आहेत. त्या जोड्यामुळे त्यांना मान मिळालेला आहे. अनेक बातम्यांचे ते मुखपृष्ठावर सामील झालेले आहेत. बातम्यांच्या मध्यवर्ती केंद्रीय केंद्र भागात ते आलेले आहेत. त्यामुळे त्यांचं ह्या कलात्मक कामासाठी आणि ते आनंदाने घेऊन ल्या लेवून पायात लेवून अभिमानाने गौरवाने चालतायत ते, त्याच्याबद्दलही त्यांचा अभिमान अभिनंदन करायला हवं. असं काम करणारे जे कलाकार आहेत, बांधणी करणारे त्या वाहनाची, त्यांचं पण अभिनंदन करायला हवं. आणि अशी बांधणी केलेली कलात्मकता स्वतः बाळगून ती इतरांना दाखवणाऱ्या केरप्पा कोकरेंचंही आपण अभिनंदन कौतुक करायला हवं. म्हणजे केवळ वाहनेमुळे ती वाहन, ती कला आणि ती व्यक्ती प्रकाश झोतात येण्याची ही पहिलीच वेळ असावी असं मला वाटतं. ते तिथं नागिनीचा आकार दिला आहे. आता नाग नागिन म्हणलं की सर्पाला माणूस निश्चित घाबरतो आणि त्यात तो विषारी असेल तर जरूर घाबरतो. तथापि असं न होता पूर्वी काठीला घुंगरं लावायची पद्धत होती, घुंगूर काठी त्याला म्हणलं जा म्हणायला जायचं. आता वाहनेला, त्या जोड्याला घुंग घुंगरं लावायची नवीन पद्धत, नवीन टूम ह्या कलाकारांनी काढली आहे असं म्हणायला काय हरकत नाही आहे. पायीची वाहनी वाहनी पायात असावी असं तुकोबा जरी म्हणत असलं तरी त्या वाहनीला एक आकर्षकता, एक रंगसंगती, अचूक बांधणी, नाद, गेयता, लय, रंगसंगती then देऊन ती आकर्षक आणि प्रसिद्ध होईल अशा पद्धतीचं हे काम केराप्पा कोकरे आणि त्यांच्या या नागिन चपलेनी केलेलं आहे. त्यामुळे ते प्रकाश झोतात आलेलं आहे आणि निश्चितच ही अभिनंदनीय अशी बाब आहे आणि ही वेगळी बातमी आहे. हा आपला अनवट वाट ह्या वाटेवरचा हा वेगळा विषय आहे आणि कदाचित तो तुम्हाला विविध वृत्तपत्रांमधून किंवा यूट्यूबवर, विविध वाहिन्यांवर, गप्पाटप्पांमध्ये आलेला असेल. तरी पण मला केरप्पांनी आवर्जून आठ किलोची ही चप्पल परिधान केली म्हणून त्यां त्यांचं नाव नमूद करण्यासाठी आणि ज्या कलाकारांनी ही कलात्मकता घडवून आपल्यासमोर सादर केली त्या दोघांच्या कौतुकासाठी मी हा विषय जाणीवपूर्वक इथं आणला. आणि पायातली वाहनेला सुद्धा किती महत्त्व आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा किती चांगली कलाकृती करणारे कलाकार ह्या मातीत, ह्या भूमीत आहेत, हे लोकांना सांगण्यासाठी, समाजाच्या प्रत्येक स्तरापर्यंत नेण्यासाठी हा विषय आणला. तेव्हा ह्या नागिन वाहनेचा किंवा नागिन चपलीचा आपण गुणगौरव कौतुक करायला हवा, केराप्पा कोकरेंचाही करायला हवा आणि त्या कलाकारांचाही आपण गौरव करूया, त्यांचं अभिनंदन करूया. असं काही तुम्हाला आढळलं तर मला जरूर कळवा आणि ऑफबीटवर आपण असेच विषय म्हणजे अनवट वाटेवर असेच विषय घेऊन येत असतो. पुन्हा असे विषय घेऊन येऊया. तुम्हाला ह्याबद्दल काय वाटतं मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. अनवट वाटेवरचे वा वाटसरू व्हा. हा चॅनल जास्तीत जास्त लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.